हार्मोन इनबॅलन्सवर बऱ्याच महिलांचे प्रश्न येत आहे. हार्मोन इनबॅलन्स का होतो, याच्यावर उपाय काय, यावरचं आपलं आजचं सेशन आहे. मुळात हार्मोन इनबॅलन्स याला वय नाही आहे, ठीक आहे. अगदी खूप लहान मुलींचे सुद्धा आणि अगदी वृद्ध महिलांचे सुद्धा आज हार्मोन इनबॅलन्स आपल्याला बघायला मिळत आहेत. हार्मोन इनबॅलन्सचं कारण काय आहे? सर्वात पहिलं कारण आहे हार्मोन इनबॅलन्सचं, ते म्हणजे तुमच्या जेवणाच्या वेळा फिक्स नसणं. ठीक आहे. आज तुम्ही नऊ वाजता जेवले आहात सकाळी, उद्या तुम्हाला डायरेक्ट आठवण आली आणि तुम्ही बारा वाजता डायरेक्ट जेवला. आज तुम्ही चहा बंद केला पिना आणि उद्या तुम्ही मस्तपैकी दोन कप चहा पिऊन घेतला आहे. आज तुम्ही संध्याकाळचं जेवण सहा वाजता केलं आहे शीतल मॅमचं लेक्चर ऐकून, तर उद्याचं जेवण तुम्ही डायरेक्ट नऊ वाजता केलेलं आहे. तुमच्या जेवणाच्या वेळा फिक्स असणं हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. मान्य आहे की सध्याची लाईफस्टाईल, पण बघा अर्धा एक तास इकडे तिकडे चालू शकतोय. मी अजिबात म्हणत नाही आहे तुम्हाला की तुम्ही अगदी सकाळी नऊ म्हणजे नऊलाच नाश्ता करा, तुम्ही प्रॉपर साडेबारालाच जेवणाचं ताट घ्या. हो, पण मी हे करते, मी इथे सगळ्यांसमोर हे कबूल करते. काहीही झालं तरी पण मी एक गोष्टच ठेवलेली आहे स्वतःला, माझं लाईफ हे किती पण बिझी असलं तर मी जगते स्वतःसाठी आहे आणि मला माझ्या स्वतःला मेंटेन ठेवायचं आहे. यासाठी मी माझ्या वेळा कधीच चुकू देत नाही. माझ्या मोबाईलमध्ये मी अलाराम लावले आणि त्यावेळेला मी बरोबर नाश्ता आणि जेवण हे करत आहे. तर जेवणाची वेळ हे हार्मोन इनबॅलन्सचं एक सर्वात पहिलं कारण आहे. दुसरं कारण आहे हार्मोन इनबॅलन्सचं पाणी कमी पिणं. आज पाणीच नाही पिलं, बऱ्याच महिलांचं मी बघते फक्त सकाळचं जेवण झाल्यावर त्यांनी एकदा पाणी पिलं तर त्यांना दिवसभर पाणी प्यायची आठवणच नाही आली आणि त्यांना डायरेक्ट रात्रीच्या जेवणाला पाणी पिलेलं आहे. असं जर का तुम्हाला मी बोलल्यावर हे आठवलं असेल तर प्लीज तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल थोडीशी काळजी करणं गरजेचं आहे. पाणी हे तुम्हाला दर एक तासाला पिणं अगदी गरजेचं आहे. दर एक तासाला तुम्ही अर्धा ग्लास पाणी प्या, बघा तुमच्या शरीरामध्ये तुम्हाला इतके छान चेंजेस दिसतील. म्हणजे तुम्हाला कळेल की तुमच्या शोल्डरवरचे फॅट्स जे आहे ते गळून पडलेले आहे, तुमचे बेली फॅट्स कमी झालेले आहे, तुमचे हार्मोन्स बॅलन्स झालेले आहे आणि तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत तर हे पिंपल्स ऑटोमॅटिकली गेलेले आहेत. कशामुळे? तर तुम्ही प्रत्येक तासाला पाणी प्यायची स्वतःला सवय लावली तर. मॅडम पिंपलवर क्रीम सांगा, मॅम पिंपलवर जेल सांगा, मॅम पिंपलवर फेशियल सांगा. तुम्ही सर्वात आधी दर तासाला पाणी प्यायची सवय स्वतःला लावा, तुमच्या चेहऱ्यावरचे पिंपल हे नॅचरली गेलेले राहणार आहे. हार्मोन इम्बॅलन्सचं आणखी एक कारण आहे ते म्हणजे खूप जास्त टेन्शन घेणं, स्ट्रेस घेणं, अति जास्त विचार करणं. हे कसं मी सांगते, जेव्हा आपण खूप जास्त टेन्शन घेतोय तेव्हा आपल्या जेवणाच्या वेळा फिक्स नाही आहे. आपण एकतर रागारागामध्ये खूप जास्त जेवण करून घेतोय तर एकतर आपण काहीच जेवण करत नाही आहे, पाणी प्यायची आठवण नाही राहत आहे, आपण नुसते रडत आहोत, बॉडी डिहायड्रेट करत आहोत, एका ठिकाणी टक लावून बसलेलो आहोत, एका ठिकाणी अंग पाडून फक्त पडून सडून बसून राहिलेलो आहोत. यामुळे तुमचे हार्मोन्स इनबॅलन्स होतात. तुमचं शरीर तुम्हाला सांगतं यार या मुवमेंटला संपव, हे खूप खराब सिच्युएशन आहे, पण आपण फक्त करून करून तो विषय काढतो, स्वतःला आणि स्वतःच्या शरीराला इंटरनली खराब करत असतो. हार्मोन इम्बॅलन्ससाठी स्वतःला खुश ठेवा, आनंदी ठेवा. आणखीन एक आहे हार्मोन इम्बॅलन्सचं कारण, ते म्हणजे महिला फक्त घरकामामध्ये लागल्या आणि त्यांना असं वाटतंय की त्यांच्या खूप चांगल्या हालचाली होत आहे, जेव्हा की तसं नाही आहे. तुमच्या शरीराच्या हालचाली होणं म्हणजे तुम्ही व्यवस्थित फिरायला जाणं, शतपावल्या टाकणं, पायी पायी फिरायला जाणं, खूप नाही पण किमान स्वतःला दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ द्या. आणि तुम्ही दिवसातून एकदा केव्हा पण, वेळेचं बंधन नाही आहे. मला माहिती आहे सगळ्यांना सकाळी ऑफिसचे डबे करावे लागत आहेत, नवऱ्याचे, मुलांचे स्कूलचे डबे करणं, मुलांची तयारी करणं, याच्यात प्रत्येकाला वेळ नाही मिळत आहे. पण ते झाल्यावर भांडे कुंडे मी राहू दिले आणि फक्त एक चक्कर मारून आली दहा पंधरा मिनिटांचा, तर खूप मोठा आकाश कोसळणार आहे का? तर अजिबात नाही. म्हणून नेहमी स्वतःला चालायची सवय लावा. संध्याकाळला का असेना चालायची सवय लावा. जेवण झाल्यावर रात्रीचं थोडं का असेना शतपावल्या टाका आणि त्याच्याने सुद्धा तुम्हाला तुमचे हार्मोन्स चांगल्यापैकी बॅलन्स झालेले दिसतील. हार्मोन इनबॅलन्स झाल्यानंतर त्याची काळजी काय घ्यायची, तर ते मी तुम्हाला हार्मोन बॅलन्सच्या कारणांमध्ये सांगितलं आहे. जेवणाच्या वेळी योग्य ठेवा. खूप सोपं आहे हो हार्मोन बॅलन्स करणं, खूप अवघड अजिबात नाही आहे. खूप अशक्य गोष्टी शक्य झालेल्या आहे हार्मोन बॅलन्स केल्याने, अगदी छोट्या छोट्या चेंजेसनी. तर हार्मोन बॅलन्स करण्यासाठी काय करायचं आहे, जेवणाच्या वेळा योग्य ठेवायच्या आहे, तुमच्या फिरायच्या वेळा योग्य ठेवायच्या आहे, तुमच्या पाणी पिण्याचं जे प्रमाण आहे ते तुम्हाला व्यवस्थित ठेवायचं आहे, थोडं खुश राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे, स्वतःचं डोकं हे कशात तरी तर का असेना बिझी ठेवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओज बघायला आवडत असतील त्या बघा, रील बघायला आवडत असतील त्या बघा, पण स्वतःला त्रास होईल अशा उगाचच्या लोकांसोबत बोलणं, स्ट्रेस घेणं, टेन्शन घेणं टाळा. आवडेल त्या गोष्टी करा, स्वतःसाठी वेळ काढा आणि तुमचे हार्मोन्स जे आहेत ते ठेव चांगले ठेवा. तुमच्या मुलींचे हार्मोन इनबॅलन्स असतील तर तुमच्या मुलींनासुद्धा एकेका तासाला पाणी प्यायची सवय लावा. मुलींना ह्या वयामध्ये चेहऱ्यावर जर पिंपल आलेले असतील तर मुलींना व्यवस्थित दर तासाला पाणी प्यायची सवय लावली तर त्यांचे पिंपलसुद्धा तुम्हाला चेहऱ्यावरचे गेलेले दिसतील. तसंच मुलींच्यासुद्धा जेवणाच्या वेळा नीट आणि व्यवस्थित ठेवा. आणि मुली शाळेत जरी जात असतील, थकून येत असतील तरी रात्री थोडा वेळ का असेना त्यांच्यासोबत फिरायला जा, तुमच्या एरियातल्या एरियामध्ये पायी पायी चला, त्यांच्यासोबत जेवढे पण हार्मोन इनबॅलन्स झालेले असतील तर तुम्हाला दिसून येईल की तुम्ही त्यांच्यासोबत नुसत्या एवढ्या रुटीन फॉलो केला तर तुम्हाला पण ते रुटीन लागेल आणि तुमचे हार्मोन्स नक्की बॅलन्स होतील. अशाच आणखीन सेशनला मला नक्की फॉलो करा. मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्स. फक्त नव्याण्णव रुपये फी आहे. सोमवार आणि मंगळवार दोन दिवस हा कोर्स असणार आहे. लाईव्ह लेक्चर असणार आहे दुपारी एक वाजता आणि ज्याचे रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा तुम्हाला दिले जातील. पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला सर्व गोष्टींची माहिती दिली जाणार आहे. Skin care, hair care, hair care, तुमच्या शरीराबद्दलची सगळी माहिती दिली जातील.
बऱ्याचशा अशा टिप्स राहतील, खूप साऱ्या टिप्स राहतील. जसं खूप महिलांचं मला म्हणणं असते, मॅम स्किन क्लिअर नाही दिसत आहे, मॅम ही कुर्ती आम्हाला सूट का नाही होते, मॅम ते आम्हाला सूट का नाही होते. तुम्हाला तुमची पर्सनॅलिटी छान ठेवण्यासाठी ड्रेस सेन्स कसा असायला हवा याबद्दलची सुद्धा माहिती तुम्हाला या पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट कोर्समध्ये मिळणार आहे. ॲडमिशनसाठी मला नक्की संपर्क करा. Thank you.